प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठ्ठावीस जूनच्या भागामध्ये सागर मुक्ताला म्हणतो, अजूनही सरप्राईजेस बाकी आहेत. मुक्ता म्हणते, अजून अजून काय सरप्राईज आहे? यावरती सागर म्हणतो, हे तर खरं या रात्रीचं सरप्राईज आहे. असं म्हणत आता मात्र सागर इकडे मुक्ताचा हात आपल्या हातात घेतो आणि त्या हातामध्ये सईने घातलेली अंगठी असते, ती अंगठी काढून घेतो आणि म्हणतो, ही अंगठी खरं तर तुम्हाला सईने दिली होती आणि ही अंगठी ज्या वेळेला मी तुमच्या बोटात घातली ना त्यावेळेला फक्त आणि फक्त सईसाठीच मी हे लग्न करत होतो, पण आत्ता आत्ताची सिच्युएशन बदलली. असं म्हणत सागर मुक्ताच्या हातामधून ती अंगठी काढून घेतो. अंगठी काढल्यावर ती मुक्ताचा चेहरा पूर्णपणे पडतो आणि ती विचार करते, आत्ता नक्की यांच्या मनात काय आहे असा विचार करत आता मात्र मुक्ता त्याच्याकडे पाहत बसते. सागर म्हणतो, ज्या वेळेला मी तुमच्यासोबत लग्नाचा निर्णय घेतला होता तेव्हा मी हजारदा तुम्हाला सांगितलं होतं की फक्त आणि फक्त सईसाठी मी हे लग्न करतोय आणि त्यावरती तुमचंसुद्धा उत्तर हेच होतं की तुम्ही पण फक्त सईसाठीच लग्न करताय, पण आत्ता आत्ता सिच्युएशन बदललेली आहे. मला फक्त सईची आई म्हणून तुम्ही माझ्या आयुष्यात नको आहात. मला खरं तर आत्ता न मनापासून तुमच्यासोबत आयुष्य सुरू करायचं आहे, म्हणजे आता तुम्ही मला माझ्या आयुष्यात हवे आहात. यासाठी मी माझ्यासाठी आणलेली अंगठी ती तुमच्या बोटात घालणार आहे. असं म्हणत सईची अंगठी काढत सागरने मुक्ताचा हात हातात घेत आता मात्र आपण आणलेली डायमंड रिंग मुक्ताच्या हातात घातलेली असते आणि तुमच्या साथीने मला आता माझं आयुष्य काढायचं आहे, आयुष्यभरासाठी तुमची साथ मला हवी आहे. असं म्हटल्यावरती आत्तापर्यंत पडलेला मुक्ताचा चेहरा आत्ता मात्र लगेचच खुलतो. त्यावरती सागर लगेच आपल्या गुडघ्यावरती बसतो, हातामध्ये असलेली डायमंड रिंग मुक्ताच्या हातात घालतो आणि मुक्ताला आता डायरेक्टली हे सरप्राईज मिळतं. मुक्ता खूपच आश्चर्यचकित होते. सरप्राईजवरती सरप्राईज, सरप्राईजवरती सरप्राईज, काही संपायचं नावच घेत नसतात. मग मुक्ताचा हात हातात घेत सागर तिच्या बोटामध्ये ती रिंग घालतो. इतकंच नाही तर मुक्ताच्या हाताचं एक गोड किस पण घेतो. मुक्ताला तर हे सगळं स्वप्नवत वाटत असतं. काय चाललंय आपल्यासोबत हे मुक्ताला कळत नाही, पण एकदम हवेमध्ये मोरपीस बनून ती तरळत असते. मग सागर तिच्या जवळ येतो. तोपर्यंत इकडे आता हर्षच्या घरामध्ये एक वेगळाच ड्रामा सुरू असतो. हर्षने घरामध्ये सगळीकडे रूम फ्रेशनर मारलेला असतो आणि आता आपल्या नोकराला बोलवून तो म्हणतो, मिहिका मॅडमना ओळखतोस? यावर तो नोकर म्हणतो, हो हो, त्या याच्या आधीसुद्धा आपल्याकडे आलेल्या आहेत. यावरती लगेचच हर्ष म्हणतो, हे बघ, त्या आल्या ना तर आणि तर फक्त दरवाजा उघडायचा आणि इकडे त्यांना घेऊन यायचं, पण त्यांच्या व्यतिरिक्त इथे कोणी आलं तर मात्र मी घरात नाही आहे असं सांगायचं आणि हकलवून लावायचं. आणि मिहिका मॅडम आल्या की दहाव्या मिनिटाला ज्यूस, फ्रेश ज्यूसचा ग्लास घेऊन तू इकडे यायचं आहेस, दहाव्या मिनिटाला.
असं म्हणत हर्षच्या डोक्यामध्ये मिहिकाला अडकवण्यासाठी विचित्र घाणेरडं प्लॅनिंग चालू असतं आणि त्या नोकराला त्याने आता ह्या सगळ्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या असतात, कारण मिहिका काहीतरी डिस्कस करण्यासाठी आता हर्षच्या इकडे यायला निघालेली असते. हर्षने सांगितल्याप्रमाणे नोकर तिकडून निघून जातो आणि आता इकडे हर्ष विचार करतो, आत्ता फक्त आणि फक्त मला मिहिकाचाच विचार करायचा आहे, दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचा मला आता विचारच करायचा नाहीये. तोपर्यंत इकडे सागर मुक्ताला घेऊन घरी येतो. सागर मुक्ताला घेऊन घरी येतो. दोघंजणं आता मात्र सोसायटीच्या लॉबीमध्ये असतात. आता मुक्तासाठी सागर दार उघडतो आणि तिला बाहेर यायला सांगतो. बाहेर आल्यावरती मुक्ताच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं आणि मनातल्या मनात मुक्ता हसत बघून सागर म्हणतो, काय झालं, एवढं का हसताय? यावरती मुक्ता म्हणते, काही नाही, जुन्या आठवणी आठवल्या, म्हणजे माझी आणि तुमच्या आईंची पहिली भेट ही अशी झाली होती. आणि मुक्ताला अगदी पहिला दिवस आठवतो, ज्या दिवशी इंद्राची आणि तिची दोघींची कारची धडक झालेली असते, दोघींची कार एकमेकांना धडकलेली असते आणि ती आठवते आणि म्हणते, या लॉबीमध्ये भांडणाशिवाय आपलं काही घडलंच नव्हतं, नुसती भांडणं नुसती भांडणं असं म्हणत मुक्ता हसायला लागते. सागर म्हणतो, हो हो खरंच, म्हणजे या लॉबीमध्ये आपली भांडणच खूप या लॉबीने पाहिलेली आहेत. त्यावरती मुक्ता म्हणते, आणि तुम्हाला आठवते तुमचं माझं आई आणि तुमची फॅमिलीचं भांडण, असं म्हणत दिवाळीच्या रात्रीची घटना आता मुक्ता आठवते. ज्या वेळेला मुक्ता सागरची बायको म्हणून क्लायंटच्या समोर प्रेझेंट झालेली असते त्यावेळेला चिडून आता माधवीने सागरची कॉलरच पकडलेली असते आणि माझ्या मुलीचा वापर करतोयस का असं म्हणत धमकी दिलेली असते. सगळं सगळं आता मात्र सागर मुक्ता यांच्यासमोर आठवत असतं आणि दोघंजणं हसायला लागतात. म्हणजे इतकी भांडणं बघितली, पण आत्ता ही लॉबी आपल्या दोघांची भांडणं नाही तर आपल्या दोघांमधले चांगले संबंध पाहणार आहे असं म्हणत दोघंजणं आता घरी जायला निघतात. कारमधून घरी जाईपर्यंत मुक्ताला अचानक पायामध्ये काहीतरी लचक भरते, पाहते तर काय आपली चप्पल तुटलेली आहे. आणि मुक्ता म्हणते, आता ह्याचं काय करायचं, अहो चांगली तर होती, त्या दिवशी तर मी घातली होती. यावरती सागर म्हणतो, तुमचं कसं आहे ना, म्हणजे तुम्हाला कित्येक वेळा सांगून दमलो की ब्रँडेड वस्तू वापरा, ब्रँडेड वस्तू वापरा, पण नाही, तुम्हाला साध्याच गोष्टी वापरायच्या असतात. घ्या परिणाम. कसं आहे ना, ब्रँडेड गोष्टी वापरल्या की अचानक वेळेला असं काही होत नाही आणि त्यासाठी ब्रँडेड गोष्टी वापरायच्या. यावरती मुक्ता काहीच बोलत नाही. सागर म्हणतो, अहो तुमचा नवरा पण ब्रँडेड आहे, मग गोष्टी का तुम्ही साध्या वापरता? आणि कधी तुम्हाला खरेदीसाठी घेऊन गेलं की दरवेळेला हे खूप महाग आहे किंवा हे नको, यातली साधी दुसरीकडे मिळते, अशी हजारो कारणं देता आणि शेवटी साधी चप्पल घेता किंवा कोणतीही गोष्ट घेता. अहो ब्रँडेड गोष्टी वापरा. यावरती मुक्ता म्हणते, कसं आहे ना, ब्रँडेड गोष्टीचा कम्फर्ट जर का साध्या गोष्टींमध्ये मिळत असेल आणि साध्या गोष्टींमुळे तो कम्फर्ट मिळत असेल तर उगाच खर्च करणं मला नाही आवडत, मला साध्याच गोष्टी वापरणं आवडतं.
यावरती सागर म्हणतो, ही झाली हो तुमची आवड हो, मला काय आवडतं माहिती आहे का? यावरती मुक्ता म्हणते, काय तुम्हाला काय आवडतं? यावरती सागर म्हणतो, मला ना तुमच्यासोबत हे असं चालणं खूप आवडतं. असं म्हणत मग मात्र सागर आता म्हणतो, अजूनही अजूनही मला एक गोष्ट आवडते, ते म्हणजे संधीचा फायदा घ्यायला. मुक्ता म्हणते, संधी? कोणती संधी? कसल्या संधीचा तुम्ही आता फायदा घेताय? यावरती मग मात्र सागर म्हणतो, संधी ना दाखवतो कोणती संधी. असं म्हणत सागर चक्क मुक्ताची चप्पल तुटल्याची संधी वापरून मुक्ताला उचलून घेतो आणि म्हणतो, ही संधी. आता चक्क मुक्ताला असते आणि काय चाललंय तुमचं? यावरती सागर म्हणतो, काय म्हणजे काय, बायकोला माझ्या उचलून घेतोय, एवढं काय विशेष? यावरती मुक्ता चक्क लाजते आणि मुक्तासुद्धा सागरसोबतचे हे क्षण एन्जॉय करत असते. एन्जॉय करत करत दोघंजणं आता मात्र आपल्या घराच्या दिशेने चाललेले असतात. दोघं ज्यावेळेला घराच्या दिशेने जातात तोपर्यंत आपली प्रेस कॉन्फरन्स अर्धवट ठेवून सावनीसुद्धा घरी येत असते. लग्नाची अनाऊन्समेंट तर होत नाहीच, पण सगळीकडे नाचक्की झालेली असते, कारण हर्ष तिकडे आलेलाच नसतो. आणि त्यातच समोर हे दृश्य बघून सावनीच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मा तो ड्रेस तो ड्रेस मुक्ताने घातलेलाच आहे का फायनली, असं म्हणत ती तो आता खूपच चिडते. म्हणजे मी हा ड्रेस फाडला होता, खरं तर हा ड्रेस मला चोरायचा होता, पण चोरणं काही जमलं नाही, पण फाडला होता तरीही मी घातला, चिवटच आहे नुसती, ते काही नाही, माझ्या लग्नाची अनाऊन्समेंट नाही झाली आणि यांचं यांचं हे सगळं चालू आहे, असं म्हणत सावनी खूप चिडते, खूप रागावते आणि स्वतःलाच खूप चिडलेली असते. तोपर्यंत सागर आणि मुक्ता दोघंजणं निघून जातात आपल्या रूममध्ये आणि इकडे सावनी विचार करते, किती काही झालं ना तरी ही सावनी ना ह्या दोघांचा संसार काही टिकू द्यायची नाही, असं म्हणत आता मात्र सावनी काहीतरी प्लॅन करत असते आणि ती हर्षला कॉल करते, पण हर्ष नेहमीप्रमाणे तिचा कॉल काही उचलत नाही. तोपर्यंत मुक्ता रूममध्ये येते. रूममध्ये आली असली तरी मुक्ता अजूनही त्या डेटमधून बाहेरच पडलेली नसते. तिच्या मनामध्ये सतत सतत तेच विचार येत असतात, मनात तेच विचार घोळत असतात की काय करू, हे इतकी सुंदर डेट झालेली आहे आणि आता ही अंगठी इतकी सुंदर आहे, सारखं सारखं ती तेच पाहत असते, तेच पाहत असते आणि आता मनातल्या मनात त्या सगळ्या आठवणी आठवत असते. कशा पद्धतीने सागरने आपल्याला जवळ घेतलं, कशा पद्धतीने आपण डान्स केला, कशा पद्धतीने सगळं सगळं घडलं, हे स्वप्नवत आठवत आता मुक्ता एकटक अंगठीकडे पाहत असताना तिकडे मागून सागर येतो. सागर वॉशरूममधून आलेला असतो आणि तिथे उभा राहून मुक्ताकडे तो एकटक पाहतो की मुक्ता सारखं अंगठीकडे पाहते आणि तो म्हणतो, काय झालंय? यावरती मुक्ता म्हणते, काही नाही, हे सरप्राईजच पाहत बसलेली आहे. म्हणजे हे इतके सरप्राईज आहेत ना की मला ना इतकं भरून आलंय ना, खरंच thank you thank you खूप thank you. सागर म्हणतो, अहो thank you काय म्हणताय, thank you तर मी तुम्हाला म्हटलं पाहिजे इतक्या सुंदर डेटसाठी. अहो ही आपली डिनर डेट होती, याच्यामध्ये काही मी विशेष नाही केलेलं आहे.
यावरती मुक्ता म्हणते, आम्हा बायकांचं कसं असतं ना, आपल्या आवडत्या व्यक्तीने असं म्हटल्यावरती मुक्ता गप्प बसते. सागर म्हणतो, काय म्हणालात? यावरती मुक्ता म्हणते, काही नाही, मी सांगत होते की मला सरप्राईज आवडले. सागर म्हणतो, नाही नाही, अजून काहीतरी बोललात. मग मात्र मुक्ता म्हणते, आपल्या आवडत्या व्यक्तीने. यावरती सागर म्हणतो, आपली व्यक्ती की आवडती व्यक्ती, नक्की तुम्हाला काय बोलायचं आहे? यावरती मुक्ता म्हणते, आपली आवडती दोन्ही. यावरती सागर म्हणतो, खरं सांगू का तर आजची डेट ना आपल्या दोघांच्याही लक्षात राहील, ही डेट आपल्यासाठी इतकी महत्त्वाची आहे ना, असं म्हणत सागर मुक्ताचा हातात घेतो आणि हा अविस्मरणीय क्षण आपण कधीही विसरणार नाही. आणि आजची डेट म्हटल्यावरती मुक्ताच्या डोक्यामध्ये अचानकपणे विचार येतो, सागर आजची डेट, अहो आज तारीख तर आज तर सावनी आणि हर्षवर्धन यांच्या लग्नाची अनाऊन्समेंट होती, झाली का ती अनाऊन्समेंट? मला तर काही कळतच नाहीये. आता हा विषय काढल्यावरती सागर खूप चिडतो आणि किती वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हा विषय काढू नका म्हणून, मला हे अजिबात आवडत नाहीये त्यांच्या डेटबद्दल बोलण्यासाठी. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही सारखं सारखं त्यांच्या डेटबद्दल बोलताय हे मला काही पटतच नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, सागर असं काय करताय? अहो आज त्यांच्या लग्नाची अनाऊन्समेंट होती पण ती झाली की नाही कळायलाच मार्ग नाहीये. सागर म्हणतो, मी तुम्हाला सांगू का, खरं तर मी आपल्या डेटमधून अजिबात आज बाहेर येऊ इच्छित नाहीये. माझ्या मनात फक्त आणि फक्त तेच विचार घोळतायत, त्यामुळे या सगळ्यातून मला बाहेर यायचं नाहीये. तुम्ही सुद्धा हा विषय काढू नका आणि याच याच्यामध्ये मला छानपैकी रममाण होऊ दे, मला आत्ता विषय दुसरा नको आहे, असं म्हणत सागर मुक्ताला व्यवस्थितपणे समजावतो आणि हा विषय न काढता आपण आपले क्षण एन्जॉय करूया हे समजूतदारीचे बोल अखेर मुक्ताला पटतात. हर्ष आणि सावनीच्या लग्नाचा विषय ती सोडून देते, पण इकडे मात्र एक वेगळीच घटना घडत असते. इकडे आता मिहिका आलेली असते. मिहिका आल्यावरती ती हर्षला तिच्या डिझाईन समजून सांगत असते. ज्या वेळेला ती हर्षला डिझाईन समजून सांगत असते त्यावेळेला हर्ष सांगत असतो, आज ना आज तू तर कम्फर्टेबल आहेस ना माझ्या घरात, पण मिहिकाचं तिकडे लक्ष नसतं. ती म्हणते तुम्ही इथून एंटर करणार, सावनी मॅडम तिकडून एंटर करणार, तोपर्यंत फ्रेश ज्यूस घेऊन आता मात्र तो नोकर आलेला असतो. त्या फ्रेश ज्यूसमध्ये लपवून आता इकडे काहीतरी पावडर टाकलेली असते हर्षने आणि आता ते ज्यूस मिहिकाला देऊन तिचा फायदा घेण्याचा प्रयत्न तो करणार असतो. मिहिका सांगत असते, कशा वाटलं तुम्हाला डिझाईन? यावरती आता हर्ष म्हणतो, ते सगळं जाऊ द्या हो, तुमचं काय लग्नाचं? मिहिका म्हणते सॉरी. यावरती हर्ष म्हणतो, नाही नाही, तुझं आणि मिहिरचं लग्न आहे ना, त्याच्याबद्दलचं काही प्लॅनिंग? यावरती मिहिका म्हणते, नाही ते सगळं ना मिहिरच बघतोय. यावरती हर्ष म्हणतो, कसं आहे ना, तुझे जिजू आहे, तुझी ताई आहे, सावनी आहे, सगळ्यांनी मिळून काहीतरी प्लॅनिंग करायला पाहिजे. मिहिका म्हणते हो ते बरोबर आहे, पण आपण सध्या ना यावरती फोकस करूया की तुमचे वेडिंगचं कसं काय ते. यावरती हर्ष म्हणतो हो मी फोकसच तर करतोय ना. मिहिका म्हणते कसला फोकस? हर्ष म्हणतो नाही नाही म्हणजे माझ्या घरात तुम्ही कम्फर्टेबल आहात ना हा फोकस, बाकी सगळं ते जाऊ दे, तू आता फ्रेश ज्यूस पिऊन घे बरं, आल्यापासून पाणीसुद्धा नाही घेतलंस, नुसती बोलत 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 बसलेस, या सगळ्याचा तुला त्रास होईल कळतंय का, त्यामुळे छानपैकी पाणी पिऊन घे. असं म्हणत हर्ष आता तिला पाणी पिण्यासाठी म्हणजेच ज्यूस पिण्यासाठी देतो आणि ज्या ज्यूसमध्ये त्याने काहीतरी नशेचं औषध टाकलेलं असतं. मिहिका म्हणते आत्ता सध्या नको, मी काय करते माहिती आहे का, हे सगळं काम पूर्ण करून घेते आणि त्यानंतर पाणी पिते आणि ज्यूस पिते. यावरती हर्ष म्हणतो नाही नाही पहिलं ज्यूस पी. असं म्हणत तो हट्टाने तो ज्यूसचा ग्लास मिहिकाच्या हातात देतो. मिहिकाचा नाईलाज होतो, म्हणजे हर्ष असं काही करेल, आपल्याला असं काहीतरी देईल आणि आपला गैरफायदा घेईल असं तिला वाटलेलंच नसतं. आता ते ज्यूस घेता घेता ती डिझाईन दाखवते, पण हर्षचा जोर असतो तू ज्यूस पी. आता ज्यूसचा सिप घेणार तितक्यात तिचा फोन वाजतो. फोन वाजल्यावर ती म्हणते दोन मिनटं हां मी जरा कॉल घेते. यावरती हर्ष म्हणतो नाही नाही कॉल नंतर, आधी तू ज्यूस पी. पण कॉल असतो तो मात्र मुक्ताचा. ऐन वेळेला वाचवण्यासाठी मिहिकाला मुक्ताने कॉल केलेला असतो. आता मात्र मुक्ता वेगळंच सांगण्यासाठी कॉल करते आणि म्हणते मिहू तू कुठे आहेस, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आणि मुक्ताचं हसू काही थांबतच नसतं थांबतच नसतं. मग मात्र इकडे आता मिहिका म्हणते मी इकडे. यावरती आता मिहिकाला कळतं की ही काहीतरी हसून सांगण्याचा प्रयत्न करते, नक्की असं घडलंय तरी काय. म्हणून मिहिका म्हणते ताई तू इतकी का हसतीयस, नक्की काय घडलंय सांग ना. यावरती मुक्ता सांगते अगं काही नाही आम्ही, असं म्हणत ती काहीतरी सांगणार असते. तितक्यात इकडे मिहिकाला ती म्हणते तू कुठे आहेस? मिहिका म्हणते अगं खरं तर आज सुट्टी होती पण ना मी हर्षवर्धनच्या इकडे आहे. आता मात्र मुक्ताला धक्का बसतो. हर्षवर्धन म्हणजे हर्षवर्धन अधिकारी, त्यांच्याकडे काय करतेस तू? यावरती मिहिका म्हणते अगं मी ते इव्हेंट मॅनेजरची जॉब घेतलाय ना, तर आमची कंपनी, मिहिका म्हणते आमची कंपनी इकडे आता हर्षवर्धन आणि सावनी मॅम यांचं ना लग्नाचं नियोजन करत आहे. यावरती मुक्ता सांगते म्हणजे कोण कोण आहे तिकडे? मिहिका म्हणते अगं सुट्टी होती ना, पण मग मी आले होते थोडंसं काम करायला. मग मात्र मुक्ता चिडते आणि हर्षवर्धन अधिकारीकडे तू एकटी कशी काय गेलीस, कारण मुक्ताला हर्षचा खरा चेहरा ॲक्च्युली कळालेला असतो. त्यामुळे ती सांगते तू ताबडतोब तिकडून निघ असं म्हणत ती आता मिहिकाला तिकडून निघायला सांगते. आणि या सगळ्यामुळे मिहिका ज्यूस पित नाही आणि हर्षवर्धनच्या तावडीतून सुखरूप सही सलामत सुटते. इकडे तोपर्यंत आता मात्र लग्नाचे इव्हेंट सुरू होतात. म्हणजे आता हर्षवर्धन आणि सावनी यांच्या लग्नाचे इव्हेंट सुरू होत असताना इकडे सागर त्याला टोमणा मारतो, म्हणजे आत्तापर्यंत तू बरा बिझनेसमॅन होतास रे, पण आत्ता अचानक तुझं झालंय तरी काय? म्हणजे सावनीसोबत लग्न करून तुझा बिझनेसमॅनचा काही स्किल मला दिसतच नाही आहे, असं म्हणत आता मात्र सागर इकडे टोमणा मारतो. त्यावरती हर्ष म्हणतो, कसं आहे ना, आत्तापर्यंत आपण सगळं शेअर केलं, म्हणजे कशी आहे तुझी एक्स वाईफ ती मी शेअर केली, तुझा मेहुणा तो सुद्धा आधी माझाच मेहुणा होता आणि आत्ता तुझी मेहुणी असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता चिडते. मुक्ता म्हणते, काय मिहिकाबद्दल एक शब्द बोलायची तुमची हिंमत कशी झाली? खबरदार जर मिहिकाच्या वाट्याला जाल तर. आता हर्षने मिहिकाबद्दल मनामध्ये काहीतरी ठेवलंय, या सगळ्यामध्ये सिच्युएशन कुठे जाणार आणि मिहिकासोबत हर्ष काही वाईट करणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.